हॅलो स्टुडंट, आज आपण पाहणार आहोत आत्मकथनपर निबंध कशा पद्धतीनं लिहिला पाहिजे. हे आपण एका एक्झाम्पलच्या सहाय्याने पूर्णपणे समजून घेणार आहोत. ते एक्झाम्पल मी दाखवणार आहे, त्याचबरोबर शेवटी पूर्ण लिहिलेला निबंध सुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे, जेणेकरून की तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट पण उपलब्ध होणार आहे. सो त्यापूर्वी आपण पाहूया की आत्मकथनपर निबंध लिहित असताना आपण कोणत्या टिप्स फॉलो केल्या पाहिजेत जेणेकरून आपल्याला पैकीच्या पैकी मार्क्स पडतील. सो स्टुडंट, पहिली महत्त्वाची टिप आहे की ज्या वस्तूवर आपल्याला आत्मकथनपर निबंध लिहायला सांगितलेला आहे ती वस्तू सजीव आहे असं आपल्याला समजावं लागतं. जसं की पुस्तकाचं आत्मकथन सांगितलं असेल तर पुस्तक एक सजीव वस्तू आहे असं समजून मग तिला भावना आहेत, भावभावना आहेत, तिला एखाद्या गोष्टीचं सुखदुःख आहे असं सगळं समजून आपल्याला निबंध लिहावा लागतो. 2 नंबर टीप अशी असणार आहे स्टुडंट्स की तुम्हाला ती वस्तू जी आहे तिच्या सगळ्या सुखदुःखाच्या दोन्हीही गोष्टी आपल्याला लिहाव्या लागतात, म्हणजे सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्हीही गोष्टी आपण तिथं लिहिणं अभिप्रेत असतं. टीप नंबर 3 अशी असणार आहे की त्यामध्ये तुम्हाला पुस्तक स्वतः बोलतो आहे अशा पद्धतीचे वाक्य आपल्याला लिहावे लागतात. जसं की मी बोलत आहे, मला तू अशा पद्धतीनं वागवलेस किंवा माझ्यासोबत तू चांगलं वागायला अपेक्षित होतं, अशा प्रकारे मी, मला, माझ्यासोबत, माझा, माझी, माझे अशा प्रकारचे मी दाखवणारे शब्द हे त्याच्यामध्ये आले पाहिजेत, कारण ती वस्तू स्वतः बोलत आहे असा आपल्याला हा निबंध लिहावा लागत असतो. नेक्स्ट टिप आहे की निबंध किती लिहिला पाहिजे, तर साधारणतः तुमच्या आन्सर शीटचे 2 पेजेस उत्तर येईल अशा पद्धतीनं तुम्हाला निबंध लिहिणं अपेक्षित असतं. नेक्स्ट टिप अशी असणार आहे स्टुडंट की यामध्ये तुम्हाला काही सुंदर असे विचार घालावे लागतात, सुविचार लिहावे लागतात, काही म्हणी टाकाव्या लागतात आणि या लिहित असताना तुम्हाला त्या डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहिणं अपेक्षित असतं. त्याच प्रकारे त्याला तुम्ही अंडरलाईन केलीत आणि ते सेपरेट लाईनवर लिहिलं तर अधिक उत्तम. आता निबंध लिहित असताना तो कसा लिहिला पाहिजे या सर्व टिप्स फॉलो केल्याच्या नंतर आपण जो हा निबंध लिहित आहोत तो निबंध चं उदाहरणासहित आपण पाहूया की प्रत्येक टीप आपण कशी फॉलो केलेली आहे. चला तर पाहूया हे सोडवलेलं उदाहरण. पहा स्टुडंट, कशा पद्धतीनं पुस्तकाचं आत्मकथन लिहिलेलं आहे. सो सी, सुरुवात पहा कशा पद्धतीनं केलेली आहे, कारण कुठलाही निबंध लिहित असताना निबंधाची सुरुवात आणि शेवट हे अत्यंत चांगल्या पद्धतीचं लिहिलं गेलं पाहिजे, तर तुम्हाला त्याचे मार्क्स पैकीच्या पैकी पडत असतात. सो सी here, बघा सुरुवात कशी केलेली आहे. बाबांनी पाठीत दणका दिला म्हणून अभ्यासाला बसलो, पुस्तक हातात घेतले व माझ्या रूममध्ये गेलो, वाचू लागलो तर काय आश्चर्य, कोणीतरी बोलल्याचा आवाज ऐकू येऊ लागला.
मिस्टर इंडिया पिक्चरची आठवण झाली. कोण बोलतंय, कुठून आवाज येतोय, अरे बापरे, माझं पुस्तक बोलत होतं. बघा, अशा प्रकारे आकर्षक अशी सुरुवात झाली पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य मी वापरलेले आहेत, उद्गारवाचक चिन्ह वगैरे वापरलेले आहेत, बोलीभाषा वापरलेली आहे की मला मिस्टर इंडिया पिक्चरची आठवण झाली, कोण बोलतंय बरं, जसं काही आपण एकमेकांशी बोलत आहोत अशा प्रकारची बोलीभाषा वापरलेली दिसेल. त्यानंतर पुस्तकाची अवस्था कशी केलेली आहे, वाईट अवस्था केलेली आहे असं तो स्वतः बोलतोय. बघा, अरे मुला काय अवस्था केलीस बघ माझी, पानांची कानं दुमडली आहेस. म्हणजे अशा पद्धतीनं आपण स्वतः बोलत आहोत, आपण स्वतः पुस्तक आहोत आणि आपण स्वतः बोलत आहोत, अशा प्रकारचे वाक्य तुम्हाला इथे दिसतील. जसं की मी इथं लिहिलेले, काय अवस्था केलीस बघ माझी, माझी अवस्था केलेली आहे. माझी अवस्था म्हणजे इथे ॲक्च्युअल आपली स्वतःची नसते, तर आपण पुस्तक आहोत असं गृहीत धरून ते केलेलं असतं. तर अशा प्रकारचं हे वर्णन मी केलेलं आहे. मी संपूर्ण निबंध तुम्हाला शेवटी दाखवणारच आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग करून घेता येईल. त्याचबरोबर शॉर्टमध्ये सुद्धा हा निबंध पूर्ण आहे, ऑलरेडी टाकलेला, अपलोड केलेला. त्यानंतर पहा, याच्यामध्ये मी लिहिलेलं आहे, सुरुवातीला पुस्तकाचे उपयोग लिहिलेले आहेत. अरे मी तर ज्ञानाचा सागर, माहितीचा सागर, किती प्रकारचे ज्ञान माझ्यामुळे तुम्हाला होते. मी इतिहासाचा साक्षीदार आहे, तसेच वर्तमानाचा आधारस्तंभ आहे, ज्याला तुम्ही जनरल नॉलेज म्हणता, ज्याच्या मदतीने तुम्ही मोठमोठ्या परीक्षा देता. सो अशा प्रकारे मी याच्यामध्ये सांगितलेलं आहे की पुस्तक किती महत्त्वाचं आहे, म्हणजे पुस्तकाचे उपयोग किती आहेत हे मी इथं लिहिलेलं आहे. म्हणजे ज्या गोष्टीचं, ज्या वस्तूचं तुम्ही आत्मकथन लिहित आहात त्याचे उपयोग पण तुम्हाला लिहायचे आहेत. म्हणजे त्याच्या पॉझिटिव्ह गोष्टी आणि त्याच्या निगेटिव्ह गोष्टी अशा दोन्ही प्रकारच्या गोष्टी आपल्याला इथे लिहाव्या लागतात. सो मी पुस्तक किती प्रकारे आपल्याला उपयोगाला येतं ते मी सगळं सविस्तर वेगवेगळ्या पद्धतीनं इथं लिहिलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारची वाक्य वापरलेली आहेत, काही प्रश्नार्थक, काही उद्गारवाचक, काही विधानार्थी. त्यानंतर पहा, नेक्स्ट टिप मी तुम्हाला सांगितली होती की आपल्याला काही सुविचार वगैरे आपल्याला याच्यामध्ये टाकावे लागतात. जसं की बघा, मी इथं लिहिलेलं आहे, माणसाची चौथी मूलभूत गरज म्हणजे पुस्तक. सो अशा प्रकारे काही महत्त्वाचे विचार किंवा म्हणी असतील तर त्या तुम्ही अशा वेगळ्या सेपरेट लाईनवर लिहायच्या असतात. आणि अशा प्रकारे पहा, डबल इन्व्हर्टेड कॉमा तुम्हाला इथे केलेला दिसून येईल. पूर्ण जी मी म्हण किंवा विचार लिहिलेला आहे सुविचार, तर त्याला मी अशी डबल अंडरलाईन केलेली तुम्हाला इथे दिसेल. सो अशा पद्धतीनं आपल्याला हा निबंध लिहावा लागतो. मी ज्या सर्व टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या आपण या पद्धतीने फॉलो करतो. सो त्यानंतर पहा, मी वाचनालयात राहतो. आजकाल अनेक लोकांच्या घरी पुस्तकांचा साठा असतो, खूप आनंद होतो. म्हणजे पॉझिटिव्ह गोष्टी लिहिलेल्या आहेत की खूप जण पुस्तकं वापरतात आणि वापरल्यामुळे म्हणजे त्याचा आनंद त्याला होतो, परंतु दुःखही होतं. तर ज्या गोष्टीचं त्याला दुःख होतं अशा प्रकारची बघा इथं मी खंत लिहिलेली आहे की खंत एकच आहे, माझा नीट सांभाळ करा, नीट वापर करा, पानं फाडू नका. सो अशा पद्धतीनं म्हणजे आपण सुखदुःख हे दोन्हीही गोष्टी आपण यामध्ये लिहिलेल्या आहेत. कोणाचंही आत्मवृत्त येऊ द्या, पुस्तकाचं आत्मवृत्त असू द्या किंवा त्याचप्रकारे नदीचं आत्मवृत्त असू द्या, तर याच्यामध्ये सुख आणि दुःख, त्या व्यक्तीला म्हणजे त्या नदीला, त्या पुस्तकाला वाटणारं सुख आणि त्याला मिळणारी दुःखात्मक गोष्ट, ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला ह्याच्यात लिहाव्या लागत असतात. तशाच प्रकारे बघा, पुस्तकाच्या आत्मकथनामध्ये डिजिटल स्वरूप लिहायला सांगितलेलं होतं, पॉईंट दिला होता त्यांनी. सो त्या पॉईंटनुसार मी पुस्तकाचं डिजिटल स्वरूप पण इथं लिहिलेलं आहे की आजकाल पुस्तकं ई बुकच्या माध्यमातून सुद्धा उपलब्ध आहेत, हे पण मी तुम्हाला याच्यामध्ये लिहिलेलं दिसून येईल. त्यानंतर बघा, शेवट पहा कशा पद्धतीनं केलेला आहे. जसं की लिहिले बघा, आजच्या काळाची खंत आहे की तुम्ही माझा उपयोगच करायचं विसरत चाललेला आहात आणि आवाज बंद झाला. पण आता माझ्या डोक्यात प्रकाश पडला आणि मी ठरवलं की या ज्ञानाच्या सागराचा चांगलाच उपयोग करेन. सो स्टुडंट, अशा पद्धतीनं मी तुम्हाला इथे पॉझिटिव्ह शेवट केलेला दिसेल, सकारात्मक शेवट केलेला आहे की मला आता समजलंय आणि मी आता चांगलाच उपयोग त्याचा करणार आहे. सो स्टुडंट, अशा पद्धतीनं निबंधाचा शेवट सकारात्मक पद्धतीनं करा आणि योग्य पद्धतीनं करा, म्हणजे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स नक्कीच मिळतील. 8 मार्कांचा हा निबंध असतो. सो तुमच्यासाठी मी इथे स्क्रीनशॉट पण दाखवते आहे, जेणेकरून तुम्ही, सॉरी, मी इथे तुम्हाला पूर्ण आन्सर दाखवते. बघा, 2 पेजवर मी आन्सर लिहिलेला आहे, सो that तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. ओके, नेक्स्ट पेज दाखवते, तेही स्क्रीनशॉट काढून तुम्ही जरूर घ्यायचं आहे आणि एवढं आन्सर तुम्हाला लिहिणं अभिप्रेत असतं हे लक्षात घ्या. सो सी स्टुडंट, तुम्हाला इथे स्क्रीनशॉट काढून घेता येईल. ओके, या पद्धतीनं तुम्हाला हा निबंध दिलेला आहे. यामध्ये तुम्हाला अजून काही गोष्टींची अपेक्षा असेल, मराठीच्या विषयांमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे स्वमत कसं लिहावं किंवा निबंध, त्याचबरोबर व्याकरण, समास, समासाचे प्रकार, अशा प्रकारे भाषाभ्यास वगैरे सर्व गोष्टी आपण काही अपलोड केलेल्या आहेत, तर त्या तुम्ही जरूर पहा, आपल्या चॅनलला व्हिजिट करत राहा. आणि अजून यापेक्षा वेगळं काही अपेक्षित असेल तर तेही कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर पाठवा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, आवडला असेल तर लाईक जरूर करा. Thank you so much for watching. Thank you.